काही दिवसांपूर्वीच अभिनेत्री रेश्मा शिंदेने फोन बघत रिक्षा चालवणाऱ्या एका चालकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. मात्र आता तसाच काहीसा अनुभव अभिनेत्री मंजिरी ओकला सुद्धा आलाय. मंजिरीने रिक्षाने प्रवास करत असतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. संबंधित चालक फोनवर रिल्स बघत गाडी चालवतोय, तर तिने या पोस्टला कॅप्शन सुद्धा दिले. कॅप्शनमध्ये तिने लिहिलंय की पैसे देऊन आणि वर आमचा जीव मुठीत घेऊन असा प्रवास का करायचा, आणि यावर यांना काही बोलायचं नाही, कारण काही बोललं तर यांचीच अरेरावी ऐकून घ्यायला लागेल. दोनदा सांगूनही काही सुधारणा न झाल्यामुळे मी रिक्षाच बदलली आणि तरीही त्याला काही फरक पडला नाही. म्हणजे भाडं गेलं तरी चालेल, समोरच्याचा आणि स्वतःचाही जीव धोक्यात घालीन, पण मी रिक्षा चालवताना असा फोन बघणारच. पूर्ण वेळ हा असाच रिक्षा चालवतो असं अत्यंत अभिमानाने सांगितलं त्याने मला. एकूणच कठीण आहे सगळं, देव त्याला अक्कल देव. तर अनेकांनी मंजिरीच्या पोस्टवर कमेंट्स करत संताप व्यक्त केलाय. या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.